आणि म्हणून गवळण गातोय. शाहिरांना वेगवेगळ्या प्रकारचे विषय दिलेले आहेत, पण त्यांना कमरेच्या खालचा नाही आवडत. माझा तुम्हाला कमरेच्या खालचा नाही आवडत आणि तो तुमच्या झपायचा पण नाही. हे कमरेच्या म्हणतात वरती गाणारे बुवा आहे. कमरेच्या खालचा माझ्याकडे द्या, तो मी झपवतो. बरोबर ना? चांगले मुले पोरांना लगेच कळतो राव दादा, लगेच त्यांच्यापर्यंत भावना पोचतात. हे आमचं खरं आजचं यजमानी आहे. खेड तालुका आणि लांजा तालुका रत्नागिरी जिल्ह्याची शान आहे. खेड तालुका, लांजा तालुका रत्नागिरी जिल्ह्याची शान आहे. या लोककलेचा आम्हा सार्थ अभिमान आहे. राजेश बुवा आणि आमचं नातं हे जीव की प्राण आहे, जीव की प्राण आहे. लांजा वंदरी हॉटेलचे मालक माझे बंधू अक्षयदादा गुरव, त्यांचे सहकारी अविनाशदादा गुरव, रामदादा गुरव, सत्यवान दादा गुरव दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा बहारदार पारितोषिक आलाय. मानाचा मुजरा करतो. तर बघा, गवळण गातोय बुवा माझ्या माय माऊल्यांचा, या समाजाचा, राधा श्रीकृष्णाच्या पवित्र नात्याचा मान आणि सन्मान ठेवून बुवाना थोडासा इंजेक्शन देतो है ना. बोच्या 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 ते परवा मला बोललंय आमच्या खेडात, आपल्या खेडात, आपल्या खेडात, आपल्या खेडात, लांजा पण आपला, खेड पण आपला. ते परवा म्हणलंय बोच्या बोच्या, मला बोलला ते. आता बुवा पण आल्यावर बघा, ज्याला असं वाटतो ह्यांच्या घरावर वेस्ट इंडिज वाल्याचा विमानच गेलाय. मग जर तुम्ही मला बोलता बोच्या, तर मी तुम्हाला म्हणतो लाल चोचीच्या कोचिया कोचिया कोचिया, है ना. मी जर बोच्या तर तुम्ही कालिया चोचिया चोचिया, आणि असा देईन एक खोच्या तुम्हाला बुवा आज. म्हणून विषय कसा आणला बघा मित्रांनो, माय माऊल्यांचा मान सन्मान ठेवून. बघा गवण गातो म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. या गोकुळात कुजबुज झाली होती खरी, लपून छपून पाहत होत्या त्या आम्ही गवळ्याच्या पोरी. कुंजवनात गेली होती आणि दह्या दुधाची चोरी, असा लबाड हरामी होता ग यशोदे, अग हाच तुझा ग हरी.
विषय कसा आहे बघा, संभाषण आहे राधाचं आणि कान्हाचं. कान्हा काय करायचा, कान्हा काय करायचा, निवडा दादा, आपण त्या पोरा आपलीच आहे तो, काय काळजी करू नका तुम्ही. पण कान्हा काय करायचा, राधा ज्यावेळेस त्याला वाटेत भेटायची, हा जेव्हा आपली गाई गुरं चरायला घेऊन जायचा, बरोबर आहे ना, कारण तो गुराखीच होता. नऊ लाख गाई गुरांचा मालक नंदराजा आणि त्याचा पुत्र भगवान श्रीकृष्ण, बरोबर आहे ना मित्रांनो. मग हा काय करायचा, ज्यावेळेस गुरं चरायला घेऊन जायचा, राधेची वाट अडवायचा, बरोबर आहे ना. राधेसोबत थोडीशी अल्लडबाजी करायचा, तिची छेड करायचा, कारण नितांत प्रेम तसं होतं. राधेपेक्षा चौदा वर्षांना लहान होता कान्हा, पण राधेनं आपल्या नवऱ्यापेक्षा जीवापाड प्रेम केलं त्या कान्हावरती, बरोबर आहे ना. नाही तर झाला आताचा प्रेम, प्रेम वरवर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ, अग गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरू गेला उडून, पाखरा लावाय हो नाही शेखराची आझाद केलं तुला. पण अजरामर प्रेम, अजरामर प्रेम आज युगानुयुग झाली, अजरामर प्रेम राहिलं राधेचं आणि तिच्या कानाचं. पण थोडासा खोडकर होता कान्हा, बरोबर आहे ना. मग आता गंमत मित्रांनो काय होते ती गवळणीतून ऐका बघा. राधा म्हणते कानाला, ओ लांबोऱ्यानो, मी त्यांना लांबोऱ्यानच बोलतोय हा, लांबोऱ्यानो, विकास शेठ लांबोरे, विकास शेठ कोरल्याच्या तिथे येऊन भेट, मग बघू आपण काय असेल तो. आणि म्हणून ऐका बुवा, गवळणीचा विषय जर तुम्हाला पटत नसेल तर आज तुमच्या समोर बारी करतो मी, माझ्या उरावर येऊन बसा, तुम्हाला आजही सांगतोय बुवा, तुम्ही जर आज शिवीगाळी बारीक कराल तुमचा याड उतरून काढ आणि चे भनशे. विषय का गवळणीचा, राधा आणि कान्हा, राधेनं अडवलं, कान्हानं अडवलं राधेला. आता राधा काय सांगते का, अरे गुराखी तू आहेस राणा, बघा गुराखी तू आहेस राणा, गुराख्याच्या मानात. राधा काय म्हणते, आज तू गुरं सांभाळायलायस ना, नऊ लाख गाई गुरांचा मालक आहेस तू. मग राधा काय म्हणते, अरे गुराखी तू आहेस राणा, त्या गुराख्याच्या मानात. हे बरोबर ऐका, आता महत्वाचा विषय आहे. गुराखी तू आहेस राणा, त्या गुराख्याच्या मानात, अरे छेडलीस मला तर हाकलीन त्या केलब्याच्या रानात.
माझी जर छेड काढलीस, तू गुराखी आहेस ना, गुरं सांभाळायला आलास ना, मग गुराखी तू आहेस राहना. गुराखी आहेस ना, मग तोच तुझा काम कर, त्या मानात राहा. अरे गुराखी तू आहेस राहना, त्या गुराख्याच्या मानात. अरे छेडलीस मला तर हाकली. मुक्काम विवली पोस्ट केलंबे, विकास शेठ लांबोरे. चे भण मला असा वाटायचा, आला आला, अरे तुला झालाय तरी काय रे. त्यांचा डायलॉग खोटा बोलायचा, कॉपी करायची. म्हणून राधा म्हणते, गुराखी तू आहेस राहना, अरे गुराख्याच्या मानात छेडलीस मला तर हाकली त्या केलब्याच्या रानात. आता हे म्हणतील माझा मुक्काम येऊली पोस्ट केलंबे, म्हणून मला म्हटलं केलबा, तुमचा केलबा श्याम मोडून टाकीन बुवा. राधा म्हणते तू गुरु राखायला आलायस ना, केळीचं रान, केळीचं रान त्याला आपण काय म्हणतो, हा इकडं केलब्याचा रान लय मोठा आहे, बरोबर ना रे पोरांनो? काय वडाची साल वांग्याला आहे, खोटा बोलायचा. राधा काय म्हणते, गुरु सांभाळायला आलायस ना, माझी जर छेड काढलीस तर हाकलून कुठे लावीन तुला? केलब्याच्या रानात. तिकडे जे केळीच्या रानात तुझी गाई गुरं सोडलेस तिकडे तुला हाकलून लावीन. एवढा साधा सोपा सुटसुटीत गुलगुलीत माझा विषय म्हणून म्हणतोय, गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात, गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात, छेडलीस मला तर हाकलीन केलब्याच्या रानात, छेडलीस मला तर हाकलीन केलब्याच्या रानात रानात.
छेडली मला तर हकली केळव्याच्या रानात, छेडली मला तर हकली केळव्याच्या रानात.
अरे गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात, गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात.
छेडलीस मला तर हकली केळव्याच्या रानात, छेडलीस मला तर हकली केळव्याच्या रानात.
हे शिरावरती घेऊन मी चालली रे माठ, उगाच कशाला माझी आडवी तो वाट रे काना.
उगाच कशाला माझी आडवी तो वाट, उगाच कशाला माझी आडवी तो वाट.
हे शिरावरती घेऊन मी चालले रे माठ, उगाच कशाला माझी आडवी तो वाट रे काना.
उगाच कशाला माझी आडवी तो वाट, उगाच कशाला.
माझी अडवितो वाट.
देऊ का हंडीतलं काढून हातावर की पानात, देऊ का हंडीतलं काढून हातावर की पानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात रानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात रानात.
छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात, छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात.
आहा. हे बाजाराला जाता का तू करतो माझी टीळ, व्यर्थ जातो या कान्हा माझा सारा वेळ वेळ.
व्यर्थ जातो या कान्हा माझा सारा वेळ, व्यर्थ जातो या कान्हा माझा सारा वेळ.
चल हट हो बाजूला नाही दूर भानात, चल हट हो बाजूला नाही दूर भानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात रानात.
छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात, छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात.
हे गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात, गुराखी तू आहेस राणा गुराख्याच्या मानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात, छेडलीस मला तर हाकलीन केलव्याच्या रानात.
छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात, छेडलीस मला तर हकले केळव्याच्या रानात.
अरे छेडलीस मला तर हाकलीन, तुझी हितन पुडी बांधून पार्सल करीन कुठं केलव्याच्या रानात.